नमस्कार, स्वागत आहे तुमचं shree shiv creation मध्ये. आज मी तुम्हाला जे रेडीमेड ब्लाउजची Variety दाखवणार आहे, जसं की आता जे सीझन चालू आहे ते लग्नाचं सीझन चालू आहे, म्हणजे की वेडिंग सीझन. आणि या सीझन मध्ये काय कस्टमर जास्तीत जास्त जे डिझायनर आणि फॅन्सी कलेक्शन जास्त मागवतात. जसं तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे जी स्टार्टिंग रेट आहे चाळीस रुपयापासून जे रेडीमेड ब्लाउज सुरू होऊन जातात. त्यानंतर जसं आज मी तुम्हाला जे लेटेस्ट Variety ती दाखवणार आहे, जसं की हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता की आता लग्नाच्या सीझन मध्ये काय कस्टमर या टाईपची व्हरायटीची जी डिमांड जास्त करतात. याप्रमाणे तुम्ही बघू शकता की पूर्ण वर्क मध्ये ब्लाउज येणार आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं ही जी Variety आहे हे जरी वर्क मध्ये, हे बघा जसं की याप्रमाणे जरी प्रिंट मध्ये जे ब्लाउज येणार आहे, याच्यामध्ये पण साईज कसं आहे एक्सेल डबल एक्सेल दोघं प्रकारची साईज येणार आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं की ही Variety तुम्ही बघू शकता की पूर्ण स्लीव्ह वरती असं वर्क राहणार आहे मल्टी कलर मध्ये. याप्रमाणे तुम्ही बघू शकता की हे पूर्ण मल्टी कलर मध्ये स्लीव्ह मध्ये वर्क आहे. त्यानंतर याच्यात काय कलर पण येतात, दहा ते बारा वेगवेगळे कलर येणार, बारा पीसचा, आठ पीसचा, दहा पीसचा, म्हणजे जे जे कलर येतात त्याच्यात त्याप्रमाणे याच्यामध्ये सेट होतो. त्यानंतर एक हे बघा, जसं ही जी Variety तुम्हाला दाखवते पूर्ण वेल्वेट वर्क मध्ये येणार. वेल्वेट हा जो कपडा आहे वेल्वेट आहे आणि याच्यामध्ये पूर्ण वेल्वेट हे जे याप्रमाणे वर्क आहे. याच्यात पण कसं आहे की आठ ते दहा वेगवेगळे कलर येणार, जसं की डार्क कलर, लाईट कलर, जे पण म्हणजे मॅचिंग राहते त्याप्रमाणे याच्यात कलर येणार. त्यानंतर एक हे बघा, जसं ही जी Variety तुम्हाला दाखवते हे लॉंग स्लीव्ह मध्ये ब्लाउज येणार. याप्रमाणे बघू शकता तुम्ही की जसं हे जे एकदम लॉंग स्लीव्ह मध्ये फुल स्लीव्ह मध्ये जे ब्लाउज म्हणता ना त्याप्रमाणे ब्लाउज आहे लॉंग स्लीव्ह मध्ये. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं की हल्दी फंक्शन आहे, हल्दी फंक्शन मध्ये काय याप्रमाणे पिवळा कलर जास्त मागतात येलो कलर मध्ये, तर याप्रमाणे बघू शकता की सिक्वेन्स वर्क मध्ये येलो कलर मध्ये ब्लाउज आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं ही जी Variety पूर्ण व्हाईट मध्ये येणार आहे, कारण की व्हाईट पण कलर काय कस्टमरची डिमांड जास्त आहे त्याच्यामध्ये की व्हाईट कलर मध्ये ब्लाउज पाहिजे, स्पेशल कलर जसं की गोल्डन, ब्लॅक याप्रमाणे जो स्पेशल कलर आहे तो पण आपल्याकडे मिळणार आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं ही Variety तुम्ही बघू शकता की हे कलर मध्ये येणार आहे, कलरफुल मध्ये, जसं की हे बघा हे पूर्ण सिक्वेन्स मध्ये कलरफुल मध्ये Variety आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं की मेहंदी फंक्शन मध्ये पण याप्रमाणे कस्टमर मेहंदी कलरचे ब्लाउज मागतात, तर याप्रमाणे याच्यामध्ये मेहंदी फंक्शन मध्ये ही Variety चालते. त्यानंतर असं नाही की ही एकच Variety आहे, मेहंदी मेहंदी फंक्शन हल्दी फंक्शन मध्ये ज्या जसं पिवळा कलर मेहंदी कलर चालतो त्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहे. तर मी तुम्हाला कसं की म्हणजे Variety दाखवते की आपल्याकडे कोणती कोणती Variety त्याचं सॅम्पल आहे, कोणती Variety आपल्याकडे मिळते ते दाखवते. त्यानंतर एक हे बघा, जसं हे फॉईल प्रिंट मध्ये ब्लाउज आहे, फॉईल मध्ये पण हे बघा, जसं की जे फॉईल प्रिंटची साड्या राहतात त्याच्यावर हे वाला ब्लाउज यूज करतात. त्यानंतर एक हे बघा, जसं की हे ब्लॅक कलर मध्ये, जसं ब्लॅक कलर काय रेग्युलर कलर आहे, म्हणजे एक ब्लाउज सर्व साड्यांवर मॅचिंग होतो असा ब्लॅक कलर आहे आणि रेग्युलर कलर आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की ब्लॅक मध्ये जसं ब्लॅकचा सेट येतो, ब्लॅक मध्ये दहा पीसचा सेट येतो, दहा मध्ये दहा डिझाईन येतात, colour same to same black राहतो. त्यानंतर एक हे बघा, जसं की सिल्वर कलर आहे, सिल्वर कलर मध्ये पण याच्यामध्ये सेम टू सेम तसंच राहणार आहे की कलर सिल्वर जो कलर आहे तो सिल्वर कलर राहणार आहे आणि सिल्वर मध्ये ज्याच्यामध्ये जे म्हणजे दहा बारा जे पण सेट आहे त्याप्रमाणे याच्यात डिझाईन राहतील. त्यानंतर एक हे बघा, जसं की हे तुम्ही बघू शकता याला टिकली वर्क म्हणता, टिकली वर्क मध्ये ही Variety येणार आहे. याच्यात पण काय सेट येतो वेगवेगळ्या दहा पीसचा बारा पीसचा याप्रमाणे याच्यात वर्क आहे. आणि याच्यात साईज पण काय एक्सेल डबल एक्सेल म्हणजे आपल्याकडे थ्री एक्सेल साईज पर्यंत ब्लाउज येणार आहे. एक्सेल डबल एक्सेल आणि थ्री एक्सेल तीन साईज जे आपल्याकडे राहतात ब्लाउज मध्ये. त्यानंतर एक हे बघा, जसं हे पण हे पण तुम्ही बघू शकता की हे दोरी वर्क मध्ये येणार आहे. जसं की हे जे तुम्ही बघताय की हे पूर्ण दोरीचं वर्क आहे, दोरीमध्ये याच्यात हे पहा जसं की एकदम बारीक वर्क मध्ये, सिक्वेन्स वर्क मध्ये तुम्ही बघू शकता. आणि स्लीव्ह पण बघू शकता की इकडे जे आहे असं कमी भरलेलं आणि स्लीव्ह मध्ये जास्त वर्क केलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही स्लीव्ह पण बघू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला जे एक दुसरी Variety जसं की हे बघा, हे मल्टी कलर मध्ये येणार आहे. जसं कलर सिंगल आहे पण जे याच्यावर वर्क आहे ते मल्टी कलर मध्ये. याप्रमाणे बघू शकता तुम्ही की हे जे मल्टी कलर मध्ये ब्लाउज आहे. अजून दुसरी एक Variety जसं गोल्डन मध्ये, गोल्डन मध्ये पण याच्यामध्ये कसं आहे की कलर गोल्डन आहे पण याच्यात कसं डिझाईन वेगवेगळे येतात. आठ पीसचा याच्यामध्ये सेट होतो तर आठ मध्ये आठ डिझाईन वेगवेगळे येणार, colour same to same golden आहे. आणि याच्यात काय जसं की हे बघा पॅकिंग कंपल्सरी जे आहे सिंगल सिंगल पीसची याप्रमाणे पॅकिंग येणार आहे आणि कंपल्सरी हर एक पीसच्या मध्ये जे फोटो येणार आहे. याप्रमाणे तुम्ही बघू शकता की फोटो येणार आहे, प्लस त्याच्यामध्ये एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल, जसं की डबल एक्सेल मध्ये, तर याप्रमाणे याच्यामध्ये जे साईज आहे. अजून रेडीमेड मध्ये काय भरपूर Variety, तुम्हाला अजून जास्त Variety पाहिजे, ऑनलाईन ऑर्डर द्यायचं तर तुम्ही व्हिडिओ कॉल करून पण बघू शकता. आणि याच्यामध्ये काय दररोज आपल्याकडे म्हणजे दोन ते तीन दिवसानंतर चार ते पाच Variety नवीन नवीन येत राहते. तर ही नवीन Variety पाहण्यासाठी तुम्ही जे shree shiv creation YouTube channel म्हणजे जे सबस्क्राईब करून घ्या, तर जी नवीन व्हरायटीची अपडेट आहे तुम्हाला रोज येत राहील. धन्यवाद.